तर मित्रांनो, मी kalyani patil. मित्रांनो, अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत दोन हजार पंचवीससाठी कोणत्या टॉप व्हरायटींची आपण निवड करायला पाहिजे. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा असतो तो म्हणजे जमीन. तर आपल्या जमिनीच्या प्रकारनुसारच आपण बियाण्याची निवड करायला पाहिजे. बरेच शेतकरी याच ठिकाणी चुकतात. निवड करताना भारी जमिनीत शॉर्ट ड्युरेशनच्या व्हरायट्या घेतात. तर पहिल्यांदा आपली जमीन आपल्याला बघायची आहे की जमीन हलक्या स्वरूपाची आहे की कोरडवाहू की बागायत स्वरूपाची आहे की भारीची जमीन आहे. तर मित्रांनो, हा प्रकार लक्षात घेऊनच जर तुम्ही व्हरायटींची निवड केली आणि दुसरा म जर मुद्दा बघायला गेलं तर व्हरायटी ही लॉंग ड्युरेशनची आहे की शॉर्ट ड्युरेशनची, तर हा मुद्दा जर लक्षात घेऊन तुम्ही लागवड केली तर नक्कीच तुम्हाला एकरी रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळेल. तर मित्रांनो, तुम्ही गेल्या वर्षीपासून करत असलेल्या चुका जर या वर्षी तुम्ही दुरुस्त केल्या तर हा मुद्दा लक्षात घेऊन जर तुम्ही निर्णय घेतला तर नक्कीच तुमच्या उत्पादनात वाढ झालेली तुम्हाला दिसणार आहे. तसेच मित्रांनो, तुम्हाला कमी खर्चात जर रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवायचं असेल तर प्लेस्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न शेती ॲप नक्की डाउनलोड करायला विसरू नका. बऱ्याच वर्षापासून लाखो शेतकरी अमृत पॅटर्न फॉलो करत आहे आणि रेकॉर्ड ब्रेक उत्पादन अगदी कमी खर्चात मिळवत आहे. तर तुम्ही इंस्टा असेल, यूट्यूब असेल किंवा फेसबुक असेल, तुम्ही शेतकऱ्यांचे रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घेतलेले फीडबॅक तुम्ही बघू शकता. चला तर मग मित्रांनो, आपण अशा टॉप व्हरायटींबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, व्हरायट्या म्हणजेच हलके किंवा भारी जमिनीमध्ये लागवड केल्या जातील. तर मित्रांनो, त्या व्हरायट्या कोणत्या आपण बघूया. तर मित्रांनो, दोन हजार पंचवीससाठी नंबर टॉपची व्हरायटी आहे ती म्हणजेच यू एस कंपनीची सत्तर सदुसष्ट. तर मी पहिल्या व्हिडिओमध्ये देखील या व्हरायटीबद्दल माहिती सांगितलेली आहे. तर मित्रांनो, यू एस कंपनीची सत्तर सदुसष्ट हा वाण मध्यम ते भारी सिंचन कोरडवाहू बागायत या जमिनीमध्ये येणारा वाण आहे. तर मित्रांनो, हा वाण तुम्ही जिथं सिंचन असेल किंवा कोरडवाहू असेल किंवा बागायत क्षेत्र असेल, मध्यम जमीन असेल त्या ठिकाणी तुम्ही याची लागवड करू शकता. दोघं जमिनीसाठी हा वाण खूप फायदेशीर आहे. तसेच याचा कालावधी जर आपण बघायला गेलं तर मित्रांनो, याचा जो कालावधी आहे एकशे पंचावन्न ते एकशे साठ दिवसाचा आहे. तसेच मित्रांनो, याची जर वैशिष्ट्ये आपण बघितली तर रोग प्रतिकारक चांगली आहे. तसेच एका बोंडाचे वजन सरासरी पाच ते सहा ग्रॅम आहे. तसेच बोंडाची जी साईज आहे मोठ्या स्वरूपाची आहे. आकार बोंडाचा हा गोल आहे आणि मित्रांनो, लवकर येणारं वाण आहे, तरी या वाणाची निवड तुम्ही करू शकता. म्हणजेच जर तुम्हाला लागवड करून लवकर उत्पादन घ्यायचं असेल आणि तुम्हाला लवकर उत्पादन घेऊन समोर दुसरे जे पीक लागवड करायचं असेल तर तुम्ही या वाणाची निवड करू शकता. म्हणजेच तुम्ही उत्पादन लवकर घेऊन म्हणजे शेत लवकर रिकामं करू शकता. तसेच मित्रांनो, नंबर टॉपची जी दुसरी व्हरायटी आहे ती म्हणजेच राशी सहाशे एकोण एकोणसाठ. तर बरेच शेतकऱ्यांनी या वाणाची दरवर्षी निवड करतात आणि शेतकरीच्या पसंतीस चांगल्या प्रकारे ठरलेला वाण म्हणजेच राशी सहाशे एकोणसाठ आहे. तर चांगल्या प्रकारचा वाण आहे. तर मित्रांनो, हा वाण तुम्ही मध्यम ते भारी जमिनीमध्ये तुम्ही लागवड करू शकता. म्हणजे दोघं जमिनीसाठी हा वाण योग्य आहे. तसेच कोरडवाहू बागायत या क्षेत्रामध्ये याची लागवड चांगल्या प्रकारे येते. तर मित्रांनो, लागवड करताना तुम्ही हलक्या भारी दोघं जमिनीमध्ये तसेच कोरडवाहू बागायत दोघं क्षेत्रामध्ये याची निवड करू शकता. मित्रांनो, याचा जर कालावधी आपण बघायला जर गेलो तर एकशे पंचेचाळीस ते एकशे साठ दिवसाचा याचा कालावधी आहे. याचे जर आपण वैशिष्ट्य बघितले तर याची वैशिष्ट्ये वजनदार आणि मोठ्या आकाराचं याचं बोंड आहे. कापूस वेचणीस सोपा आहे. एका बोंडातील कापसाचे सरासरी जर वजन आपण बघितलं तर पाच ते सहा ग्रॅम आहे. लवकर येणारं वाण आहे, तरी या वाणाची देखील तुम्ही निवड करू शकता. तसेच मित्रांनो, नंबर तीनचा टॉप वाण आहे तो म्हणजेच मैको कंपनीची जंगी सत्तर सतरा. तर मित्रांनो, मैकोची जंगी सत्तर सतरा या वाणासाठी मध्यम ते भारी जमीन लागते. तर पिकाचा कालावधी याचा जर बघायला गेलं तर एकशे साठ ते एकशे सत्तर दिवसाचा असतो. तसेच याचे जर वैशिष्ट्य आपण बघायला गेले तर वजनदार आणि मोठ्या आकाराचे बोंड याचे येते. तर एका बोंडाचे वजन जवळजवळ म्हणजे सहा ग्रॅम आहे. मध्यम कालावधीमध्ये येणारा कापूस वाण आहे. तसेच वेचणीस सोपा आहे. या वाणाची देखील तुम्ही निवड करू शकता. चांगल्या प्रकारचं वाण आहे आणि शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात ठरलेली पसंती म्हणजे मैकोची जंगी. तर हे वाण खूप चांगल्या प्रकारचं आहे. तसंच दोघं क्षेत्रात याची तुम्ही लागवड करू शकता. तसंच मित्रांनो, नंबर टॉपचे चार नंबर वाण आहे ते म्हणजेच आदित्य कंपनीचा मोक्ष. तर खूप चांगल्या प्रकारचं वाण आहे. तर याचा जो कालावधी आहे एकशे पंचावन्न ते एकशे साठ दिवसाचा आहे. तसेच जमिनीचा प्रकार जर आपण बघायला गेलं तर मध्यम ते भारी जमिनीत तुम्ही हा वाण घेऊ शकता. तसेच बागायत किंवा कोरडवाहू क्षेत्रात म्हणजे दोघं क्षेत्रात याची तुम्ही लागवड करू शकता. तर याचं सरासरी उत्पादन चांगल्या प्रकारे येतं. तसेच बोंडाचे जे वजन आहे सहा ते साडेसहा ग्रॅमपर्यंत याचे बोंडाचं वजन आहे. याची जर वैशिष्ट्ये आपण बघितली तर रस शोषक किडी सहनशील वाण आहे. मोठे बोंड बोंडाचे जास्त वजन वेचायला सोपं आहे. तर या वाणाची देखील तुम्ही चांगल्या प्रकारे म्हणजे निवड करू शकता आणि चांगल्या प्रकारे उत्पादन याचं तुम्ही घेऊ शकता. तसेच मित्रांनो, नंबर पाचचा जो वाण आहे पाच नंबरचा, तर हा वाण आहे कावेरी कंपनीचा मनीमेकर. चांगल्या प्रकारचा वाण आहे. तसेच एकशे पंचावन्न ते एकशे साठ दिवस याचा कालावधी आहे. तर मित्रांनो, जर आपण याचा जमिनीचा जर प्रकार लक्षात घ्यायला गेलं तर मध्यम ते भारी जमिनीत चांगल्या प्रकारचं म्हणजे उत्पादन देऊन जाणारं वाण आहे. तर दोघं क्षेत्रात तुम्ही याची लागवड करू शकता, बागायत आणि कोरडवाहूमध्ये. तर मित्रांनो, बोंडाचे वजन सहा ते साडेसहा ग्रॅमपर्यंत आहे. याची जर वैशिष्ट्ये आपण बघितली तर रस शोषक किडी सहनशील असं वाण आहे. मोठे बोंड तसेच जास्त उत्पादन देणारं वाण आहे. तर या वाणाचे देखील तुम्ही निवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकता. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे बियाण्याचा कालावधी तसेच जमिनीचा प्रकार हा मुद्दा लक्षात घेऊनच म्हणजे सर्व शेतकऱ्यांनी म्हणजेच लागवड करायला पाहिजे. तर मित्रांनो.